महाराष्ट्राचे आराध्य दैवत हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती अनेक ठिकाणी सार्वजनिकरित्या साजरी करण्यात आली. वाशी येथील छत्रपती शिवाजी महाराज चौक, वर्तक चौक आणि छत्रपती संभाजीराजे चौक अशा विविध ठिकाणी प्रथमच शिवजयंती साजरी करण्यात आली आहे.
आज वाशी शहरात सहा ठिकाणी शिवजयंती साजरी करण्यात आली. छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे वाशीचे तहसीलदार प्रकाश म्हेत्रे यांच्या हस्ते शिवरायांच्या पुतळ्याचे विधिवत पूजन करून आरती करण्यात आली. यावेळी माजी नगराध्यक्ष नितीन चेडे, संदीप हुंबे, सूर्यकांत मोळवणे, शारदा मोळवणे, संतोष कवडे, संभाजी भांडवले, बाळासाहेब सुकाळे यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. याच ठिकाणी चौकाच्या जवळ रिक्षा संघटनेच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती साजरी करण्यात आली. छत्रपती संभाजीराजे चौक येथे वाशीचे उपनगराध्यक्ष सुरेश कवडे यांच्या हस्ते महाराजांच्या पुतळ्याचे पूजन करण्यात आले. यावेळी नगरसेवक श्रीकृष्ण कवडे, शिवहार स्वामी, पोलीस उपनिरीक्षक रमेश घुले, माजी नगराध्यक्ष नागनाथ नाईकवाडी, माजी ग्रामपंचायत सदस्य अमोल केळे, शिवाजी उंदरे, सुहास कवडे, नवनाथ क्षीरसागर यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. वर्तक चौक येथे जयंती साजरी करताना रोहन मोळवणे, जयराम मोळवणे, शिवाजी येताळ, कैलास मोळवणे, बाळासाहेब शेरकर, विलास मोळवणे यांची उपस्थिती होती. कर्मवीर मामासाहेब जगदाळे महाविद्यालयामध्ये शिवजयंतीनिमित्त प्राध्यापक दत्ता साठे यांच्या व्याख्यानाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर अरुण गंभीरे यांच्यासह प्राध्यापक आणि कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. तसेच वाशी शहरातील भैरवनाथ हॉस्पिटल, पंचायत समिती, वाशी अर्बन बँक याचबरोबर विविध कार्यालय, संस्था, शाळा, खाजगी आस्थापना आणि विविध ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. Shahaji Chede, M C N news, Vashi, Dharashiv.